नमस्कार, आज आपण मकर संक्रांत स्पेशल उखाणे पाहणार आहोत. तेही लक्षात राहतील असे सोपे सुंदर नवीन लेटेस्ट उखाणे पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उखाणे पाहूयात. सण पहिला मकर संक्रांतीचा, सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासिनींचा. माझा आणि रावांचा जोडा राहो सात जन्माचा, माझा आणि रावांचा जोडा राहो सात जन्माचा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. सासू आहे प्रेमळ, सासू आहे प्रेमळ, नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ, नणंद आहे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास, रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास. गोकुळासारखं सासर, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मोत्याची माळ, मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ आणि सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.